आपल्याला आवडणारी माणसं फक्त आपल्या मनात असतात, आपल्या आयुष्यात नाही. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतो जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतो. जेव्हा कोणाच्या आयुष्यातून आपलं महत्त्व कमी होतं तेव्हा आपोआप रिप्लाय स्लो होतात, बोलणं कमी होऊ लागतं, बिझी असल्याची कारणे दिली जातात. अनुभवलंय मी, बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असतं ऐकणाऱ्याच्या मनात शब्द न शब्द कोरला जातो. सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात नक्कीच असायला हवी. जेव्हा आपल्या भावना कोणाला समजत नसतात तेव्हा आपण स्वतःशी संवाद साधू लागतो. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. संकट हा जगातील असा जादूगर आहे जो एका क्षणात आपले कोण आणि परके कोण दाखवून देतो. बापाने कमवलेलं वाढवायचं असतं, विकायचं नसतं, मग ती इज्जत असो किंवा संपत्ती. आयुष्यात खुश राहायचं असेल तर लोकांशी इमोशनली अटॅच होणं सोडून द्या. आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी आपण विसरत नाही, तर त्या जाणून बुजून विसराव्या लागतात. आयुष्यात तुम्हाला सॉरी तीच लोकं बोलतील ज्यांना त्यांच्या इगो आणि सेल्फ रिस्पेक्टपेक्षा तुम्ही जास्त इम्पॉर्टंट असतात. प्रेम करणारे तर सर्वच असतात, समजून घेणारं आणि शेवटपर्यंत साथ देणारं कोणीतरी भेटायला भाग्य लागतं. कुत्र्याला तीन दिवस जेवण द्या, तो तीन वर्ष तुम्हाला विसरणार नाही, पण तुम्ही एखाद्या माणसाला तीन वर्ष सांभाळा, पण तो तीन दिवसात तुम्हाला विसरून जाईल. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण कळायला जास्त वेळ लागतो. आवडते नाते सांभाळून ठेवा, जर हरवले तर गुगल पण शोधू शकणार नाही. आभारी आहे मी त्या लोकांचा ज्यांनी वेळीच स्वतःची लायकी दाखवून आम्हाला बदलण्याची संधी दिली. खूप वाईट वाटतं तेव्हा जेव्हा आपण आवडत्या व्यक्तीचा मॅसेजचा वेट करत असतो आणि ती व्यक्ती येऊन बोलतो गुड नाईट, आपण उद्या बोलू. कोणीतरी असावं आयुष्यामध्ये ज्यांच्याबरोबर फक्त व्हॉट्सअप स्टेटस नाही तर मनातलं स्टेटस पण शेअर करता आला पाहिजे, कारण मनातल्या भावना चोवीस तासापुरत्या नसतात. खोटी असतात ती ऑनलाईन नाती, वेळ जात नाही म्हणून प्रेमाच्या गोष्टी करतात आणि मन भरलं की इग्नोर करतात. जिथे प्रेम नसेल ते नातं कधीच टिकू नाही शकत, कारण ते नातं गरजेपुरता जोडण्यात आलं असतं, मनापासून नाही. नातं हे फोनमधून ब्लॉक करावं, मनातून नाही. मग फोनमध्ये ब्लॉक केल्यावर परत अनब्लॉक करता येतं, पण मनातून नाही. लोकांच्या जीवनात अस्तित्व बनून राहा, गरज म्हणून तर वस्तू पण वापरायचं असतात. आपल्यासाठी बिझी असणारे दुसऱ्यांसाठी अवेलेबल असतात.
आपली माणसं आपल्याशी प्रामाणिक आहे याच्या भ्रमात माणसाचं संपूर्ण आयुष्य निघून जातं. खूप राग येतो ना जेव्हा आपण त्या व्यक्तीची सर्वात जास्त काळजी करतो आणि तीच व्यक्ती आपल्यासोबत रूडली वागते. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लागतो, परिस्थिती ऐकायला लावते. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मानसन्मान काहीच शिल्लक राहत नाही. प्रेम करणारी माणसं या जगात खूप भेटतात, पण समजून घेणारी आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला भाग्य लागते. खरंच खूप फरक असतो ना आपलं मानण्यात, आपलं म्हणण्यात आणि मनापासून आपलं असण्यात. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसार करतात. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळतात. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज. ज्यांची वेळ वाईट आहे त्यांची पाठीशी खंबीरपणे उभे राहा, पण ज्यांची नियत वाईट आहे त्यांना चुकूनही साथ देऊ नका. कोणतेही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण जे नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहतो. स्वप्न जबाबदारी पूर्ण करण्याच्या पाठी धाव घेतलेल्या माणसाला इच्छा नावाच्या दरवाजाचा कुलूप लावावा लागतं. ज्योतीची शक्ती समजण्यासाठी अंधारच व्हावा लागतो. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागतं नाही हेच त्याची खंत असते, आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता नाही येणार ही त्याची व्यथा असते. कोणत्याही व्यक्तीला एक म्हटल्यावर ती ऐकेल याची शाश्वती नाही. ऐकलेलं मनापर्यंत पोहोचेल याची तर कुणीही प्रत्यक्ष ऐकणार गवाही देत नाही. ऐकायला शब्द कृतीच्या मुकामावर थांबतो.